Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
देशाचं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत, तुम्हा आम्हा सर्वांचंच प्रेरणास्थान आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी या देशामध्ये रयतेचं राज्य आणलं ते आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने मी तमाम पुरंदर हवेलीवासियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी प्रेरणा तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी दिली, ती प्रेरणा, त्यांचं कार्य, त्यांनी दिलेला सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठीचा संदेश.